जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 26 तारखेला नेमका टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत जरा आप्पा आहेत, बऱ्याच दिवसानंतर आप्पांची भेट झालेली आहे. आप्पा, आज 26 तारीख, नमस्कार, शुभ सकाळ.
नमस्कार.
काय टोमॅटोला बाजारभाव?
200 ते 300.
व्हरायटी मेघदूत, आर्यमान,
वरायटी मेघदूतच. अरे पण कमी आहे.
साऊ,
तेच बाजार आहे सगळे 200-300.
काय बाजार वाढतील?
बाजार वाढायचे चिन्ह होत, पण असं काय वाटत नाही. हलके माल गर्दी कमी व्हायला गेली, चांगल्या मालाचं नुकसान होतं.
पण चांगल्या मालाचे बाजारभाव वाढायला पाहिजेत ना.
चांगले माल, पण हलक्या मालामुळे माल ह्याची बाजार कमी होते.
काय भविष्यकाळ कसा राहील टोमॅटोला?
जास्ती नाही, पण 300-400 चालत.
300-400.
कारण जिथं नुकसान होतं तिथं नुकसान नाही झाले, त्याच्यामुळे माल इकडे या आपल्या भागात माल आहे, नाशिक पट्टा आता चालू होतो, त्याच्यामुळे नुकसान जास्त नाही तिकडे, आपल्या भागात नुकसान होतं.
दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
कर्जत तालुका, अहिल्यानगर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत 2048 सीझन.
कितवा तोडा आहे?
हा टमाटाचा पहिला तोडा आहे बघा.
पहिला तोडा आहे. कुठली व्हरायटी? 20 म्हणजे मेघदूत.
2048 मेघदूत.
काय भाव मागतात आज?
आता ह्याला काय झालंय, थोडं थोडं स्पॉट आहेत म्हणून थोडं कमी क्वालिटी, म्हणजे रेट कमी आहे बघ.
बरोबर, पुढे गिऱ्हाईक भेटलं पाहिजे ना.
हा आता हा
काय व्यापाऱ्यांकडनं काय फसवणूक वगैरे होते?
नाही नाही, हे व्यापारी एक नंबरचे व्यापारी आहेत, नारायण.
एक नंबर व्यापारी आहे, म्हणजे व्यापाऱ्यांसमोर विचारलंय, म्हणजे पुढं असं काय गैरसमज.
कारण इथं आम्ही तसं काय नाही, ह्यांना आम्ही माल दिलेला आहे.
अच्छा, माल दिलेला आहे.
हा, भले 2-4 दिवस.
बरं बरं बरं. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
हा,
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमी काय सुटणार आपलं, इथं पैसे बुडत नाही कुणाचे.
काय सगळं सगळं आलबेल आहे, पैसे बुडत नाही. अच्छा ठीक
हा.
हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे, कारण हा मार्केट असं आहे,
आहे, बर बर. ही शाश्वती आहे पैसे मिळण्याची.
2012 सालापासून आम्ही येतो तिथं.
बर बर बर. 2012 पासून लोक असं म्हणतात सुरेश वाणी बातमी करायला लागल्यापासून बाहेरचे लोक येतात.
नाही नाही, अजिबात.
असो, लोकशाही लोक बोलत राहतात. टोमॅटोला बाजारभाव वाढावेत अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव नेहमीप्रमाणे तेवढेच आहे, म्हणजे 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. ह्या कमी बाजारभावामध्ये शेतकऱ्याचं अर्थकारण काही जुळत नाही, परंतु पर्याय नाही. शेवटी शेतामध्ये टोमॅटो केलीत ती तोडून आणली पाहिजे, विकली पाहिजेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नगर नगर.
नगर, अहिल्यानगर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे माणसं
आर्यमान. काय भाव मागतायत?
मागताच 125-150 रुपये.
125-150. कितवा तोडा आहे?
पाचवा सहावा तोडा आहे.
पाचवा सहावा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
तोपर्यंत विकले असेल 400 450 कॅरेट.
दादा एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च मस्त लाखाच्या पुढे जातो.
लाखाच्या पुढे जातो.
हो.
काय इथे व्यापाऱ्यांकडनं चांगलं सहकार्य मिळतं?
सहकार्य मिळते पण रेट वरूनच कमी असल्यामुळं का काय घेत नाहीत ना व्यापारी.
अच्छा, बाजार कमी झाल्यामुळं व्यापारी फिरकत नाही तिकडं. बरोबर आहे, शेतकरी दादा म्हणतात ते बरोबर आहे. बाजार डाऊन झाल्यामुळे शेतकरी फिरकत नाही. व्यापारीकडे नाही आले का शेतकरी पडून पडून नंतर घ्या म्हणेल किंवा कमी बाजारभाव देईल, अशी व्यापाऱ्यांची भावना असायला नको. व्यापाऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्यांचा माल तातडीनं खरेदी करायला हवा. शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याची अपेक्षा आहे. जर शेतकऱ्यांनी टोमॅटो केली नाही तर पुढे पण अडचणी निर्माण होऊ शकतात. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आपण म्हणतो, परंतु सध्या बळीराजा खूप अडचणीमध्ये आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
संगमनेर.
संगमनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले? आर्यमान. काय भाव मागतायत?
मागा ते 150 रुपये.
150 रुपये. कितवा तोडा आहे?
चौथा पाचवा आहे.
चौथा पाचवा आहे. किती खर्च येतो एकरी?
इकडे जा ना 60-70 हजार रुपये.
60-70 हजार रुपये. काय परत नवीन लागवड?
वाचा नाही आता.
अच्छा, वासना नाही. टोमॅटोचे बाजार भाव डाऊन जाऊन झाल्यामुळे शेतकरी नाराज झालाय आणि आता टोमॅटो पुन्हा लागवड करण्याची इच्छा नाही असं म्हणतायत, परंतु शेवटी चढ उतार होत असतो. भाऊ नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार. जामगाव.
तालुका पारनेर.
पारनेर.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
मागते 150-200.
150-200. किती लागवड आहे?
लागत आहे 4000.
कितवा तोडा आहे?
पाचवा.
काय टोमॅटोला कुठला व्हायरस वगैरे खूप आहे?
खूप लय.
यंदाचा सीझन
नाही, कमी झाला.
कमी झालाय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 200, 150, 250च्या आसपास आहे. साहूला एक 300च्या आसपास आहे, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं नैराश्य पाहायला मिळतंय. आपल्यासोबत घोलप दादा आहेत. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 26 सप्टेंबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव?
बोला. टोमॅटो चांगले मला आज वाढले 40-50 रुपयांनी बाजार वाढले आज.
कुठल्या व्हरायटीला?
सगळ्याच व्हरायटीचे वाढले. जे काल 200, 225, 250 होते ते माल 250, 60, 70 पर्यंत आहे.
सगळेच. काय भाव मिळतोय? साहूला काय बाजारभाव आणि आर्यमान मेघदूत बाजारभाव वाढतील?
साऊचे माल 300, 350, 400 पर्यंत आहे. आर्यमान आहे 225, 200, 250. बाजारावर वातावरण थोडं माल चांगले आले ना पावसाची संपून तर बाजार थोडेसे वाढतील.
चला, तुमच्या तोंडात साखर पडो, बाजारभाव वाढले पाहिजे, बळीराजाचं कल्याण झालं पाहिजे, शेतकरी जगला तर सर्व काही आहे. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक घोलप साहेब आहेत. आजची काय परिस्थिती आपण जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ते सगळ्या व्यापाऱ्यांना घेऊन आता समोर आहेत. साहेब नमस्कार, आज काय टोमॅटोला बाजारभाव आहे?
नमस्कार. टोमॅटोला बाजार चांगले मला 250 ते 300 रुपये आणि साऊ होतं ते 400 450 पर्यंत.
काय बाजार वाढतील?
आहे तिथं तर बाजार वाढलेलेच आहे. नाशिक पट्ट्यात थोडेसे बाजार कमी आहे. इथं जरा कलेक्शन सेंटर जास्त आहेत ना, आळेफाट्यापासून तर मंचरपर्यंत एक 55-60 कलेक्शन सेंटर आहेत, त्यांच्या ऑर्डर चांगल्या असतात, त्याच्यामुळे इथं बाजार तरी काही कमी होतील असं वाटत नाही.
सध्याची काय आवक आहे?
आवक आता साधारणतः एक 8 ते 10 हजार क्रेटची आवक असेल. आवक अजून नवीन पण प्लॉट चालू व्हायला आहेत. एक 15-20 दिवसांनी थोडे थोडे नवीन प्लॉट चालू होतील आणि जुने संपतील पण, म्हणजे आवकीचा बॅलन्स राहील.
का व्यापाऱ्यांची संख्या घटली?
व्यापाऱ्यांची संख्या घटली आहे, कारण इथं आवक जेवढी पाहिजे तेवढी सीझन एवढी होत नाहीये. समजा आज 10 टायर गाडी बनवायची तर तिला 750, 800, 850 क्रेट घ्यावे लागतात. एका एका व्यापाऱ्यांनी जर तेवढे घेतले तर आवक पुरणारच नाहीये. त्याच्यामुळे आवक घटलेली पण आहे. लोकलवाले व्यापारी इथं जास्त आहेत सध्या.
मग आज आवक कशामुळे घटली? काल जास्त आवक होती.
आता ते तोड्यावरती थोडंसं मागं पुढं बॅलन्स होतं. मध्यंतरी पावसामुळे 3-4 दिवस फारच आवक घटली होती, काहींचे प्लॉट सोडून दिले, त्याच्यामुळे थोडंसं मागं पुढं होत राहते आवकीचं साहेब.
बाजारभाव वाढण्यासाठी प्रयत्न करा अशी विनंती आहे.
धन्यवाद. नक्की नक्की नक्की.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा, त्या शेतकऱ्याला साथ देण्याची गरज आहे. व्यापारी बांधवांनी शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्त पैसे मिळवून द्यावे अशी अपेक्षा.
मेरा ऑर्डर नहीं है.
भाई साहब नमस्ते, क्या मंडी की हाल क्या है आज?
नमस्ते सर. 150 से 200 पर्यंत आहे चांगले माल.
कुठली व्हरायटी?
कौन सी वैरायटी अपनी?
योगी 35
योगी 35.
योगी 35.
जी.
काय भाव मागतायत?
काय मार्केट कमी माल.
ये माल डागी म्हणून 100 रुपये मागू राहिले, 100 125 रुपये डागी माल है.
काय कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे, पण पावसामुळे आहे ना एवढी नुकसान झाली का विचारताच होईना.
चौथा तोडा आहे. पावसामुळे नुकसान झालं.
खर्च झालाय 1.5 लाख रुपये. एकरी 1.5 लाख रुपये खर्च होतो.
पैसे किती झाले आता?
पैसे काय, पैसे लय झाले तर 50,000 रुपये झाले फक्त. भांडवल वसूल नाही होत आणि खर्च मग जास्त असं झालं. हे
भाई साहब जरा रेट बढ़ाओ, देखो अच्छा माल है.
नहीं, मैं नहीं ले रहा हूँ, ये साहब ले रहे हैं, इनसे बात करो आप.
भाई साहब जरा बोलो कुछ.
मागितलं सर.
अल्लाह आपका अच्छा करे, दुआ मिलेगा.
दुआ के लिए तो अपन खड़े सर, दुआ के लिए अपन खड़ा हो जब से
मैंने सही बात है, लेकिन जरा देखो कुछ आगे.
लिखा लिखा उनके लिए लिखा अभी.
लिया क्या माल? माल ले लो ना फिर.
चालू भाव भाव चालू आहे त्यांची. त्याला पुन्हा बरोबर भाव 10,000 10 अजून त्याला
चलो चलो बोलो ना कुछ तो.
बोलत नाही मागितलं
मी बोललो, म्हणलं 200 रुपये लावा, 200 नाही तर 20 कमी करा, 180 रुपये तरी लावा, कारण तोडायला खर्च जास्त आहे.
भाई साहब आप क्या बोल रहे हैं?
मी 130 मागितलं आणि याने 40 मागितलं. त्यांनी पळवत त्याला
अरे जरा कुछ बढ़ाओ यार.
नहीं से क्या
नाही चला
माल टिकटा असेल माल चांगला माल गेला 200-250 रुपये लय मुली आहे त्याला
माल मुनकी है, दाग है उसमें से. ये देखो, थोड़ा मुनकी है माल पे.
आहे आता काय निसर्गाची कृपा, निसर्गाची आवकृपा असं म्हणायचं.
म्हणून तिरंगा हलके भारी मध्ये आहे.
बघा माल चांगला आहे परंतु पुढे गिऱ्हाईक नाही, ही वस्तुस्थिती आहे. बाबा नमस्कार, कुठून आले बाबा?
नमस्कार. घोडेगाव.
घोडेगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
108.
108. काय भाव मागतायत?
मागतात 150 रुपये, 125 रुपये.
कितवा तोडा आहे?
संपत आली आता.
संपत आले. बाबा नमस्कार.
आमचं एकच.
एकच आहे. तुम्ही कुठून आले?
नारोडी.
नारोडी. कोण आहेत आपल्याकडे आमदार?
नाही चांगलं आहे.
सांगताच यायचं नाही. बरोबर, ठीक आहे, हरकत.
अहो, वळसे पाटील.
वळसे पाटील आहे. कसं आहे, चांगलं आहे काम का बरं आहे?
हा, चांगलं चांगलं.
काय मार्केटला इथं काय सूचना?
मार्केटला काय आम्हाला हमी भाव देत नाही गव्हर्नमेंट, काय
आम्ही भाव देत नाही.
नाही का? काय करणार?
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटो बाजारभाव थोडे वाढलेले पाहायला मिळतात. तर बाजारभाव अधिकचे व्हावेत अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्री करण्यासाठी दूरवरचे शेतकरी येत आहेत. व्यापारी बांधवांनो, आपणही शेतकऱ्याचे पोर आहात. बाजारभाव अधिकचा कसा होईल, बाजारभाव कसा वाढेल याबाबतची काळजी घ्या अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
साहेब नमस्कार. मलटण.
मलठण. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत.
एक नंबर दिले आता, एक गोल्टी तिरंगा राहिला.
अच्छा, मेघदूत काय भाव गेला एक नंबर?
200-250 गेले सकाळी.
200-250. किती होते?
68 जाळ्या होत्या एक नंबर. आता एक गोल्टी तिरंगा राहिलाय.
आता कितवा तोडा आहे?
आता शेवट आलेले आहे सात.
अच्छा, काय नवीन लागवड?
नवीन लागवड आहे.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन तसा सुरुवातीला बरा गेला, पण आता शेवट शेवटला थोडं अवघड झालं.
अच्छा, अवघड झालं.
गोल्टी तिरंग्याला तर कोणी विचारतच नाही.
काय अपेक्षित काय आहे?
अपेक्षा काय, मार्केट थोडं टिकून राहिलं पाहिजे. कधी कधी मार्केट थोडं वाढतं, कधी कधी अचानक कमी होतं.
मार्केट कमिटीला काय सूचना?
कमिटीचं काय दोष नाही, कमिटीचं व्यवस्थित काम करतं.
व्यवस्थित काम आहे.
हो, सगळे ते मार्केटच्या पोझिशननुसार थोडं होतंय मागं पुढं.
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
मोठा.
बोटा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
आम्ही आरे म्हणून आहे 250, 275, 300.
काय भाव मागतायत? 250, 275. काय बाजारभाव वाढण्याची शक्यता काय म्हणतात व्यापारी बांधव?
व्यापारी बांधव का आता असं झालं, पावसामुळे माल थोडे खराब येते. नवीन
पावसामुळे माल खराब आहे, नवीन मालाला बाजारभाव वाढतील.
माल आल्यावरती बाजार वाढते.
काय मार्केट कमिटीला सूचना?
सूचना काही नाही त्यांचं.
सूचना काय नाही.
मार्केट कमिटी बोला.
दादा नमस्कार. आज तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पण दिसते, थोडी नाराजी पण दिसते. प्रसन्न कशामुळे, नाराजी कशामुळे?
काय टोमॅटोला बाजार नसल्यामुळे नाराजी आहे, काय काय 150 200 रुपयांनी चाललंय मार्केट.
काय बाजारभाव मिळतोय? आता नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत आहेत, कधी 1000 रुपये, कधी 100 रुपये.
काय
आता टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत, शेवटचे तोडे आहेत. मार्केट कमिटीचं काम कसं आहे?
नाही, मार्केट कमिटी काम चांगलं आहे, ते या मार्केट कमिटीला आम्हाला दोष नाही द्यायचा.
इथले व्यापारी
व्यापारी चांगले, त्यांचं पूर्ण आलं तरच देणार ना पैसे, पण कधी कधी ते बी आम्हाला लावतात.
शेतकऱ्यांची अडवणूक होते का?
कधी कधी होतं ना, माल जास्त आले की ते पाडून मागत्यात.
पडून मागतायत.
हो, आणि ते म्हणजे कुठं जात नाही माल आमचा.
इथल्या असणाऱ्या सोयी सुविधा
नाही, ते सगळे चांगले आहेत, त्याच्याबद्दल नाही का आम्हाला म्हणायचं.
काय सूचना नाही, फक्त व्यापाऱ्यांनी माल पडून नाही मागितला पाहिजे.
काय नाही, ते मार्केट कमिटी. हा, त्यांनी नाही मागितलं पाहिजे.
तुम्ही कुठून आले?
मी श्रीगोंद्याहून आलो.
श्रीगोंद्यावरून आले.
हो, श्रीगोंद्याहून आलो.
किती वर्ष इकडे येता?
2-3 वर्ष झाली होतो इकडं.
इथला सगळा अनुभव चांगला आहे.
सगळं चांगलं आहे, तसं नाही, तसं नाही.
उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 26 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 8,000 ते 9,000च्या आसपास क्रेटची आवक झाली. बाजारभाव थोडेसे 5-50 रुपयांनी वाढलेले, म्हणजे 150, 200, 250 आणि साऊ या व्हरायटीला 300 रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतात. या कमी बाजारभावामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून गेलेलं आहे. हा जगाचा पोशिंदा बळीराजा. खरं वास्तविक सरकारने सुद्धा याकडे लक्ष देणं पाहिजे. टोमॅटो जरी नाशिवंत माल असला तरी या टोमॅटोला बाजारभाव अधिक मिळायला हवेत. मार्केट कमिटीचं कामकाज चांगलं आहे, या ठिकाणचे व्यापारी आडतदार चांगले आहेत. शेतकरी म्हणतायत की या ठिकाणचे व्यापारी आमचे पैसे वेळेवर देतात. एक शाश्वत मार्केट कमिटी, या ठिकाणी कुठलीही फसवणूक होत नाही असं नेहमी सांगतायत. त्यामुळे ह्या मार्केट कमिटीच्या कामाबद्दल आम्ही काय म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचं मत हे अतिशय योग्य आणि परखड आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. बळीराजा हा जगाचा पोशिंदा भल्या पहाटे उठतो, या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला घेऊन येतो आणि जर बाजारभाव कमी मिळाले तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळते. व्यापारी बांधवांनो, आपण सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घ्याल, अधिकचा बाजारभाव मिळवून द्याल अशा प्रकारची आपल्याला नम्र विनंती आहे. सध्याच्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं काहीच फायदा होत नाही, तोटा होतोय, भांडवल सुद्धा फुटत नाही. आपण दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.